रामकृष्ण हरी. मी शंकर निवृत्ती भेंडेकर, संगीत विशारद तथा लेखक दिग्दर्शक. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपली जी वारी जी चालते रस्त्यानं, प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाम असतं, माऊली. तर अशा ज्ञानेश्वर माऊलीच्या या सोहळ्यामध्ये, पांडुरंगाच्या या सोहळ्यामध्ये एकच नामाचा नामघोष असतो, तो म्हणजे ज्ञानोबा तुकाराम. तर या ज्ञानोबा तुकाराम भजनामध्ये जो पखवाजावरती बोल वाजवले जातात, तर ते बोल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि त्या बोलाबद्दल माहिती देणार आहे की कसलाही कुठल्याही देशातला जरी पामर असेल, एखादा व्यक्ती असेल, त्याला वारीबद्दल प्रेम आहे, भक्ती आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने तुम्ही घर बसल्या जरी हा बोल शिकला तरी तुम्हाला वारीमध्ये पखवाज वाजवायचा, भजन करायचा आनंद भेटणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला तो बोल सांगतो. तो बोल आहे ज्ञानोबा तुकाराम भजनाचा. तर तो सर्वप्रथम बोल आहे धिन धाग धाग धिन ताग ताग ज्ञानोबा तुकाराम धिन धाग धाग धिन ताग ताग. अशा पद्धतीनं हा वारीमध्ये वाजला जातो. तर तो आपण त्याचा एक सुरुवातीला मी ते पखवाजावरती वाजवून दाखवतो आणि त्यानंतर तुम्हाला एक एक अक्षर समजून सांगतो. धिन धाग धाग धिन ताग ताग धिन धाग धाग धिन ताग ताग. आता तो बोल आपण सुरुवातीला ऐकूया. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल धिन धाग धाग धिन ताग ताग. आता सर्वप्रथम धिन हा शब्द जे तर्जनीने आपल्या उजव्या हाताच्या शाईच्या पुढाच्या साईडने हे खुल्ला असा प्रहार करायचा. हे सिंगल हाताने वाजवलं की ह्याचं बनतं तीन, आणि ह्यासोबत इकडचं धूमपानावरता जर ग ॲड केलं, या दोन्हीचा एकदम प्रहार केला की बनतं धिन धिन. आता धा म्हणजे थाप आणि इकडचं ग, या दोन्हीचा मिळून झाला धा.
आता आपण अक्षर किती बघितले? दोन. धिन धा. आता ग, ग सिंगल हाताने ग, धिन धा ग धा ग, म्हणजे धा ग धा ग, दोन ग आहेत या शब्दामध्ये, बरोबर. धिन धा ग धा ग. आता पहिलं ग वाजवल्याच्या नंतर परत धा आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे धा कसा, थाप आणि इकडचा ग, या दोन्हीचा मिळून झाला धा. आता इथं अर्धा बोल आपण वाजूया. धिन धा ग धा ग, आलं लक्षात? आता ह्याच्या पुढे अर्धा बोल आहे धिन ता ग ता ग, धिन ता ग ता ग. आता इथं हे आतमध्ये जे मी ता वाजवलेला आहे, हे ता पखवाजाच्या भाषेमध्ये डबल ता म्हणतात त्याला, ता. आणि सिंगल ता म्हणजे फक्त शाईपुडावरती वाजवतात ता. तर हा आपण बोल आता बघितलेला आहे. तर हा वाचतो कसा बघा. धिन धा ग धा ग धिन ता ग ता ग. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आता ह्याच्यासोबतच एक दुसरा बोल आहे, <clears throat> तो बोल आहे ध्यत्ता घी घी न धाग, ध्यत्ता घी घी न ताग, ध्यत्ता घी घी न धाग, ध्यत्ता घी घी न ताग. आता हे बोल तुम्हाला दोन वाजून दाखवतो. आता त्यापैकी आपण पहिला बोल शिकलेला आहे. आता दुसरा बोल असा वाजवायचा, ध्यत्ता घी घी. ध्यत्ता म्हणजे शाईच्या बाजूनं जे आपली तर्जनी मध्यमा अनामिका ह्या बोटाने चोपून शाईपुडावरती असं न वाजवायचं, आणि इकडचं धूमपानावरतीचं ग, या दोन्हीचा एकदम प्रहार झाला की ध्यत्ता होतो. ता म्हणजे थाप, ध्यत्ता घी घी, दोन वेळेस धूमपानावरती घी घी, ध्यत्ता घी घी न धाग, न तीन बोटाने न धा ग, ध्यत्ता घी घी न ता ग, म्हणजे इथं डबल ता, पहिल्या बोला जसा आपण शिकला तसा. ध्यत्ता घी घी न धाग, ध्यत्ता घी घी ताग, ध्यत्ता घी घी न धाग, ध्यत्ता घी घी न ताग. आता हे दोन बोल मी सलग तुम्हाला वाजवून दाखवतो आणि त्यावरती ज्ञानोबा तुकोबाचं भजन म्हणून दाखवतो. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. तर अशा पद्धतीनं हे मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये दोन बोल मी सांगितलेले आहेत. तर माझं जे गुरुकुल आहे शंकरा परफॉर्मिंग आर्ट्स, ह्या कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. असे पुत्र ज्या कुळामध्ये जन्मतात, त्या पुत्राचा देवाला सुद्धा आनंद होत असतो. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. त्यामुळं मी इथेच थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.